झालेला आहे. म्हणून सांगायचंय पुढचा कर्तावा कसा, बाई त्या वरखेड गावात हा हलकी गवाजे झाई झाई आशा सवा पारामध्ये मिरवती लखाबाई बाई ना. आशा सवा पारामध्ये मिरवती लखाबाई बाई ना. क्या बात है, बोला बोला त्याला लखाबाईचे चांगले हा. बाई त्या रामा डवावरी हिरवी गपालकी कोणाची हा अशी आंघोळी लाली ग देवी मुंगी पैठणाची पैठणाची. अशी आंघोळी लाली ग देवी मुंगी पैठणाची पैठणाची हा. असं ग गंगा तुझं पाणी पाणी ग कशान गडुळ झालं, माझी वर खेड्याची आई ग आंघोळ करीती वाढूळ वाढूळ. असं ग गंगा तुझी वाट वाट ग कशान ओली झाली, लखाबाई न्हाली धुली ग केस वाळवीत गेली गेली ना. लखाबाई न्हाली धुली ग केस वाळवीत गेली गेली ना.
वा.
बोल kalubai_bhakta_dnyaneshwar. बोल kalubai_bhakta_lakhabai.